नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 4 मार्च 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. MPSC आयोगाचं जे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे, महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 लिपिक टंकलेखक या संवर्गासाठी झालेली जी परीक्षा आहे तर त्याच्या संदर्भातलं जे आहे प्रेफरन्स देण्यासंदर्भात जे आहे तर ते मुदतवाढ देण्यात आलेले आहे. जाहिरात क्रमांक 111/2023 जे आहे, आयोगाचे दिनांक जे आहे 21 फेब्रुवारी 2025 रोजीच्या प्रसिद्धीपत्रकानुसार तर महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023मध्ये लिपिक टंकलेखक संवर्गाच्या नियुक्ती प्राधिकारी निहाय पसंतीक्रम म्हणजे प्रेफरन्स नंबर सादर करण्याकरिता दिनांक 6 मार्च 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. वेबलिंक जे आहे तर ती 4 मार्च 2025 रोजी 12 वाजेपासून 6 मार्च 2025 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत सुरू राहील. पसंतीक्रम सादर करण्याकरिताची कार्यपद्धती जी आहे तर ती सुरू झालेली आहे. याच्यामध्ये पसंतीक्रम जर सादर करण्यासाठी काही अडचणी आल्यास तुम्हाला ईमेल ID आणि दूरध्वनी क्रमांक देण्यात आलेला आहे. ऑफिशियल टायमिंगमध्ये तुम्ही याच्यावर संपर्क साधू शकता. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे MPSC आयोगाचं प्रसिद्धीपत्रक आहे. धन्यवाद.